काल्या तोंडाचा नालायक.
मला घेऊ नकोस.
हा बघा चहा कुठे ठेवला यार, अशा ठिकाणी ठेवून दिलाय. तुला यायला कोण सांगितलं भीक माग्या वरती?
बघ माझी बॉडी बिल्डिंग.
स्वच्छ एकदम. बघा सगळीकडे पाणी साचलंय, तरी पण अजून चालू आहे बारीक बारीक पाऊस. आणि हे बघा हा मूर्ख बघा उद्योग चालू, पायावर पडायला बघितलं. Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज आमच्याकडे ना सारखा 2-3 दिवसापासून एवढा पाऊस आहे ना, नुसता हवा पाऊस चालू झालेला आहे. आणि तुम्हाला ऐकायला पण येत असेल की किती जोरात पाऊस आहे. आणि आमची लाईट पण गेलेली आहे हवे मुलं. आणि तुम्हाला मी पाऊस दाखवते. आणि जाम थंड थंड वातावरण झालं यार फ्रेंड्स. आणि आमची लाईट गेले त्यामुळे सगळीकडे अंधार अंधार आहे. आणि मी तुम्हाला दाखवते पाऊस किती जोरात आहे आमच्याकडे. चला मग बघू शकता फ्रेंड्स किती पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आमच्याकडे. बघा अख्खा घरामध्ये पाऊस आहे, अख्खा किती पाणी असं भरून काढायचं. हा बघा अख्खा घरामध्ये आतमध्ये पाणी आलेलं आहे. बघू शकता अख्खा धुमाकूळ घातलेला पावसाने.
जय बजरंगबली,
पाऊस
जय बजरंगबली.
मी ते बघा टुकटुक आतमध्ये
दिसतं का मम्मी?
तर थोबाड फोडेल. बघू शकता काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही. ए मी पण भिजते बाबा, मी चालले आतमध्ये. फ्रेंड्स बघू शकता किती पाऊस आहे आणि मी दरवाजात उभी आहे. बघा पावसाने अवतार बघा, मी झोपेतून उठलेली आहे. अवतार बघा माझा कसा झालेला आहे. आणि गॅलरी अख्खा गॅलरीमध्ये पाणी जमा झालेलं आहे. एक मिनिट दाखवते आता. गॅलरीमध्ये पाणी पाणी झालेलं आहे. आणि आता थोडीशी हवा बंद झालेली आहे त्यामुळं. थंडी असल्यामुळं मी थोडासा चहा बनवायला घेतला, ब्लॅक टी. बघू शकता जाम थंडी आहे आणि जाम असं म्हणजे गारवा सुटलेला आहे.
त्याला ब्लॅक टी नाही, ब्लॅक कॉफी बोलतात.
कोण बोललं ब्लॅक कॉफी बोलतात का? हो का?
मला दाखव.
त्यामुळं. आणि टुकटुक बघा, बॉडी दाखवते टुकटुकची. आणि तो भिजून आला पावसामध्ये. आणि पावसामध्ये चहा प्यायची मज्जाच वेगळी असते. आणि तुम्ही पण चहा प्यायला या. मी चहा रोज रोज बनवत नाही, मला थंडीमध्येच फक्त मी चहा बनवते. बाहेर असा पाऊस आणि गरम गरम चहा जाम भारी. त्याच्यामुळे बोलली का थंडी वाजते ना, असं पूर्ण गारवा सुटलेला आहे, त्याच्यामुळे बोलली का थोडासा चहा बनवते. आणि ब्लॅक टी आपला बनवून झालेला आहे. सगळ्यांनी या चहा प्यायला. आपला ब्लॅक टी, मी दुधाचा चहा वगैरे पित नाही, त्याच्यामुळे ब्लॅक टी बनवलेला आहे मी. चला मग बाहेर जाऊया आपण चहा प्यायला. थोडंसं अंधारामध्येच काही दिसत नाही काय नाही. मी तुम्ही बोलत असाल का काय अंधारामधून ही व्हिडिओ बनवते काहीच्या काही. मी तरी काय करणार यार, लाईट गेले तर. आपला चहा रेडी आहे, ब्लॅक टी.
आणि स्पेशल वस्तू.
चहा प्यायला जाऊया टेरिसवरती, मस्त थंड थंड हवेमध्ये. आता बाहेर पाऊस पडतो ना, घरामध्ये चहा पिऊन काय अर्थ नाही आहे, त्याच्यामुळं बघा बाहेर आल्यावर केवढी सुंदर दिसते मी. आणि चहा बनवलाय बघू शकता. चला आपण टेरिसवर जाऊया. बाहेर बघा केवढी सुंदर दिसते यार मी. <laughs> स्वतःची स्तुती स्वतः. चहा सांडायची भीती वाटते. आणि वरती पूर्ण सगळीकडे पाऊस पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे अजून भारी वाटेल चहा प्यायला. त्याच्यामुळे वरती चालले मी चहा घेऊन, डायरेक्ट चहाचा कप घेऊन वरती जाणार आहे मी. जाणार आहे नाही, आली आहे मी वरती. बघा मस्त पाऊस चालू झालेला आहे यार. यार मी बसू कसं काय, खुर्ची पूर्ण ओली झाली. ही बघा पूर्ण खुर्ची ओली झाली यार, मी बसू कुठे? पूर्ण टेबल पण ओला झाला यार. शी, चहा ठेवू कुठं मी? तो आज इथंच ठेवून दिलाय मी. हा बघा पाऊस आता थोडासा कमी झालेला आहे. आणि हा आला सोंग, हा सोंग पण मागे मागे झाला लगेच. त्याला बोलली होती येऊ नको, याला नको बोलली होती, तरी पण वरतीच आला.
छी, इथे पुन्हा पडलेला मी.
अरे त्याच्यावरती पाणी आहे, पाणी.
मग खाली ठेवलं.
बघितलं किती नालायक आहे, बघितला का काल्या तोंडाचा नालायक.
मला घेऊ नकोस.
हा बघा चहा कुठे ठेवला यार, अशा ठिकाणी ठेवून दिलाय. तुला यायला कोण सांगितलं भीक माग्या वरती?
बघ Body building.
असं वातावरण झालं यार मस्त असं पूर्ण पाणी सगळीकडं पाणीच पाणी, सगळीकडे पाणी साचलेलं आहे सगळीकडं. आणि किती मस्त बिल्डिंग असे धुवून निघलेले आहेत स्वच्छ एकदम. बघा सगळीकडे पाणी साचले, तरी पण अजून चालू आहे बारीक बारीक पाऊस. आणि हे बघा हा मूर्ख बघा उद्योग चालू, पायावर पडेल हा. बघितलं बघा बघा कुठे बसलाय. ब्रेड खातो का रे? बोला ना चहा प्यायला सगळ्यांना.
चहा प्यायला या सगळ्यांनी.
काय
चहा प्यायला या सगळ्यांनी.
हो का? कुठे बसलाय? पडशील ना रे. बघा टुकटुक कुठे बसलाय. ए अरे पडशील ना रे.
मी बॉडी बिल्डिंग करतोय.
बघा टुकटुक व्यायाम करतोय, व्यायाम. मस्त असा पाऊस पडतो आणि आम्ही इथे टेरिसवरती थांबलेलो आहे. चला फ्रेंड्स, मी व्हिडिओ इथेच थांबवते. Bye, take care. आणि या चहा प्यायला सगळेजण, सगळी मंडळी चहा प्यायला या. आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब करा यार. जाम चटका बसला. चला बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.